स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे आणि दोन छोटे छोटे पाहुणे पण येणार आहेत. तर पाहुणे आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्या अगोदर मला करायचा आहे स्वयंपाक, माझे कामं आवरायचे बाकीत. चला पटपट कामं आवरून घेते आणि पाहुणे आल्यानंतर पुन्हा भेटू.
या या, स्वागत आहे तुमचं.
लो मैं आ गया.
नन्हे मुन्ने मेहमानो, चेहरा क्यों इतना खिला है?
काऊन रुसली ग बाई?
क्योंकि लक्की मामा आते आते कुछ तो बोला ही.
हा, चला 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 चला, दादू भैया भी आ गए है. 5 वाजले, भोंगा गिरणीचा सुरू झाला. कसा काय आला प्रवास?
प्रवास खूप जास्त आला वास.
आहे ना, गाडीचा आवाज कम आणि यांचा जास्त येत असेल.
पिलूला पण डान्स क्लासमध्ये गोल्ड मेडल मिळालं.
अरे वा वा वा, किती तोळ्याचं आहे?
50 तोला.
मी त्याचे पैसे तयार करून देतो तुम्हाला.
प्रवासातून आल्याबरोबर मुलं थकलेले होते आणि घरी आल्याबरोबर दादू रडायला लागला. तो म्हणत होता मला घरी जायचं आहे वापस, कारण की खूप दिवसांनी आल्यामुळे त्याला वेगळंच वाटत होतं इथे. आणि त्यांच्या आजी आजोबांची त्यांना सवय आहे सोबत राहण्याची, तर मुलांना थोडंसं वेगळं वाटतं. तर मुलं रमण्यासाठी आम्ही त्यांना गार्डनमध्ये नेलं. त्यानंतर मुलांना थोडंसं बरं वाटलं झाडं फुलं वगैरे बघून. आणि पिलू बघा कशी बघते फुलं आणि पेरू वगैरे, तिला वेगळंच वाटत होतं, खूप छान वाटत होतं. त्यानंतर मुलं थोडेसे रमले.
काय दिसले?
पेरू.
हा, हे दिसले हो.
चप्पल खाली ठेवा.
दादूने पाहिला का?
पप्पी घे.
दादूने बघ ना किती आहे, बघ ना सीताफळ मोठे मोठे, पण पिकले नाही अजून. ये ना, चप्पल घालून ये ना खाली, चप्पल घालते.
हे बघ, इथे लावून याच्यात लावून दे.
ते तुला हे
काढून हातात घे, मग तिथे ठेव. हातात घे काढून.
तोड रे, तुला तोडायचं आहे का?
माझ्या मम्मीने यालाच खाऊ घातलं माझ्या मम्मीच्या हाताने गाडीमध्ये.
कोणाला?
लक्की मामाला.
तिचा भाऊ आहे ना तो.
लहान भाऊ आहे ना, तुझ्यासारखाच लहान भाऊ आहे.
ती लहानपणी असं खाऊ घालायची त्याला.
मी त्याला बिस्किट खाऊ घातलं.
दीदी मला पाहिलं तुला माहितीये का, तुम्ही जेव्हा पप्पा सोबत राहायचे ना तुमच्या, तेव्हा
आणि मग लगे.
लकी घेतो.
त्या दीदी मला खाऊ घालायची माहिती आहे का?
सरळ बस भाजी.
बस पिलू.
चल माझ्या बाजूला बसती का तू?
माझ्या मम्मीने मला पेस्ट्री बॉक्स आणले.
हा, अरे वा.
ग्रीन कलरचे.
अरे वा.
जेवण करा.
अरे वा, सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
कोण आलं, कोण आलं?
Yes.
दीदी मा आल्या, माझी मान दीदी आली दीदी मा.
पिल्लू नाही ओळखत.
चला आता.
कसं काय आम्हाला एवढं सरप्राईज झालं तुमचं? बसला होता लकीच्या मांडीवर जाऊन.
अरे हा काय ग पिल्लू, ओळखत नाही तू आम्हाला?
तिला देऊ नको म्हणलं ते.
हा.
देऊच नको म्हणते.
तुला देणारच नाही. आम्ही काय आणलंय एकदम भारी.
हे तुम्हाला दोघं बोलले ना तर त्यांना खाऊ द्या बरं का.
सगळीकडे येतं मग हे.
पिल्लू तुला छोटा बैल आहे.
घे, आंबा.
छोटा बैल बैल.
बस त्याच्यावर.
नाही, काय नाही करत, घे.
तो का घाबरतो?
खाली बसून खेळा.
काही तो माती
सर, सर, त्याला पिल्लू सर, तूच माग सर, ते खेळतो.
खातो का माती खातो?
चावून दे.
मला पाहिजे.
हो कर दीदीला चाल.
अगं तू तात्याला सांग मला, मला दोन बैल भरून दे.
तात्या म्हणले ना, तुला मोठे मोठे दोन घोड्या बैल भरून देत होता. ती म्हणती मला बैल नाही घोडे पाहिजे, असलीचे असलीचे घोडे पाहिजे म्हणती, बैल नाही पाहिजे म्हणती.
घरामध्ये मुलं खूप आरडाओरडा करत होते. बहिणी बहिणींच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, तर त्यांना काही बोलू देत नव्हते मुलं. त्यामुळे मग यांनी मुलांना बाहेर आणलं आणि झोका सोडून दिला. त्यानंतर मुलं झोका खेळत होते आणि बऱ्याच वेळ मुलं बाहेर रमले. बहिणी बहिणींच्या खूप गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर दीदी आणि ताई निघाल्या घरी जाण्यासाठी आणि जाता जाता त्यांना राख्या घ्यायच्या होत्या आणि गावामध्ये काही सामानसुद्धा घ्यायचं होतं. दुपारच्या वेळेला मुलांना झोपू घातलं आणि हे सर्वच जण बहीण भाऊ गावात गेले काही खरेदी करण्यासाठी आणि दीदी येऊस तर मुलं झोपलेलेच होते. दीदी केव्हाची बाहेर गेलेली आणि दीदीचे मुलं बघा कसे झोपलेत, अजून खूप वेळ झोपलेत. <laughs> आता ती आली बांगड्या भरून. दाखव. अरे वा वा, <laughs> काही छान बांगड्या भरले. तुमचे फोन येऊन गेले केव्हाचे, फोन नाही नेला तो. लवकर फोन कर. हां, वरण भात आवडला?
हे बघ गुलाबजामुन, हे बघ जिलेबी बघ, हे बघ आता बघतो.
अगं भातवडी आणू का?
हा.
मिक्स करून देऊ का तुला? मिक्स करून देऊ मी? गरम आहे ना.
पिल्लू काय खाती?
पिल्लूचा आवाज का बरं गपचीप आहे?
पिल्लू तेवढं लांब का बरं बसली ग? तर आता आम्ही बसलो जेवण करायला. सगळेजण बसले जेवायला. दादू बघा कसं जेवताना नखरे करतोय.
ए गरम आहे, गरम आहे. ए, याला हात नको लावू, गरम आहे.
शिट्टी पडली, शिट्टी कुकरची.
तात्याला सांग नवीन आणायला.
काय काय हे? हे काय आहे?
इडली.
शिट्टी.
शिटली.
शिटली.
इडली, कुकरची शिट्टी.
तर आज आम्ही जेवणामध्ये बनवलं वरण भात, बटाट्याची भाजी आणि पापड.
छान झालं.
मुलांना दुपारीच पापड खायचे होते, त्यामुळे मग आम्ही आत्ता पापड केलेत. दुपारच्या जेवणामध्ये बनवली होती दोडक्याची भाजी. तर दोन्ही मुलं विचारत होते म्हणजे पापड खायचेत आम्हाला. मग दीदी म्हटली आता नका करू, दुपारी आल्याबरोबर प्रवासातून जेवण केले. मग संध्याकाळचा बेत असा केला, वरण भात, दोडक्याची भाजी आणि बटाट्याची चटणी त्यासोबत आणि पापड.
तुला जेवण सांगा कसं झालं दादू? एक नंबर झालं ना? असं दाखव.
कसं झालं?
छान आहे का? छान छान.
तर दादूला जेवण आवडलं.
पिल्लूला नाही आवडलं.
तर चला आता आम्ही जेवण करतो. दीदीच्या घरचा फोन आलाय.
हॅलो.
आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप lifestyle. तोपर्यंत
बाय बाय.